Sorry.
Bharat स्काऊट गाईड झंडा ऊंचा सदा रहेगा, ऊंचा सदा रहेगा झंडा, ऊंचा सदा रहेगा. नीला रंग गगन सा विस्तृत मातृभाव फैलाता, त्रिदल कमल त्रिवर्ण प्रतिज्ञा और चक्र कहता है प्रतिपल आगे कदम बढ़ेगा. ऊंचा सदा रहेगा झंडा, ऊंचा सदा रहेगा. ये चौबीसों आर चक्र के हमसे प्रतिपल कहते, सावधान चौबीसों घंटे हमसे है बल भरते. शक झंडा घर घर में फहरेगा, ऊंचा सदा रहेगा झंडा, ऊंचा सदा रहेगा. भारत स्काऊट गाइड झंडा ऊंचा सदा रहेगा, ऊंचा सदा रहेगा झंडा, ऊंचा सदा रहेगा.
हात नीचे. कंपनी विश्राम. कंपनी सावधान. एक साथ. वचन सुरू कर.
मी माझ्या शिलाच स्मरून असे वचन देतो की कर्तव्य करण्याचा, इतरांच्या उपयोगी पडण्याचा, आणि स्काऊट गाईडचे नियम आचरणात आणण्याचा मी. जय हिंद.
Good morning. आज आपल्या पार्वती खेमचंद विद्यालयामध्ये स्काऊट गाईड विद्यार्थ्यांचा वचनविधी कार्यक्रम आज संपन्न झालेला आहे. आजच्या कार्यक्रमासाठी उपस्थित शाळेच्या मुख्याध्यापिका, पर्यवेक्षक तसेच सर्व शिक्षकवृंद आणि तुमच्या स्काऊट गाईडच्या मार्गदर्शिका नार्वेकर मॅडम आणि उपस्थित तुम्हा सर्व स्काऊट आणि गाईडचं मी खूप खूप स्वागत करतो आणि खूप अभिनंदन करतो नार्वेकर मॅडम आणि सर्व शाळेचं सुद्धा, की शाळेमध्ये जो स्काऊट गाईडचा उपक्रम तुम्ही सुरू केलेला आहे की हा उपक्रम खरोखरच स्तुत्य आणि समाजाच्या खूप उपयोगाचा आहे. आणि या उपयोगाच्या कार्यामध्ये ह्या राष्ट्रीय एका अभ्यासक्रमाचा भाग असणारा हा स्काऊट गाईडचा अभ्यासक्रम आहे आणि या स्काऊट गाईडमधील सर्व विद्यार्थी या आणि विद्यार्थिनी यांच्यासाठी खूप उपयोगाचा आहे. एक आदर्श नागरिक कसा असावा आणि आदर्श नागरिकाची महत्त्वाची कर्तव्य पार पाडण्यासाठी शालेय वयामध्येच विद्यार्थ्यांना शिकवणूक दिली जाते. परंतु शाळेच्या अभ्यासक्रमामध्ये जर स्काऊट गाईडचा समावेश असेल तर या उपक्रमाला आणखीन चार चांद लागतात असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. या स्काऊट गाईडची स्थापना लॉर्ड बेडन पॉवेल यांनी केली. त्यांच्याबरोबर त्यांच्या लेडी बेडन पॉवेल यांनीही गाईडची स्थापना केली. त्यामुळं त्यांचा जन्मदिन हा 22 फेब्रुवारी हा स्काऊट गाईड दिन म्हणून साजरा केला जातो. या स्काऊट गाईड ह्या चळवळीचं मुख्य जे आहे ते आंतरराष्ट्रीय स्वरूपाचं आहे. म्हणजे फक्त आपल्या भारत देशातच नाही तर अनेक देशांमध्ये, जवळजवळ 147 देशांमध्ये भारत स्काऊट गाईड म्हणजे आपल्या भारताचा भारत स्काऊट गाईड, परंतु पूर्ण जगभरात स्काऊट आणि गाईड हा अभ्यासक्रम शिकवला जातो. ह्या अभ्यासक्रमाची सुरुवात अगदी अंगणवाडीत असलेल्या लहान मुलांपासून ते कॉलेजच्या मुलांपर्यंत ह्याच्या वेगवेगळ्या विंग्स आहेत, म्हणजे वेगवेगळे विभाग आहेत. लहान मुलांसाठी अगदी जे छोटी मुलं आहेत तर त्यांच्यासाठी बनी टमटोला म्हणून अभ्यासक्रम आहे. तो एक 2 वर्षांचा अभ्यासक्रम आहे, 3 ते 5 वर्षांचा. जी मुलं आहेत लहान मुलं तर त्यांच्यासाठी बनी टमटोला हा अभ्यासक्रम आहे. पुन्हा 6 वर्ष 5 वर्ष ज्या विद्यार्थ्यांची पूर्ण होतात ती विद्यार्थी म्हणजे 5.5-6 वर्ष असताना पहिलीमध्ये दाखल होतात आणि 5 वर्षापासून 10 वर्षापर्यंतचे जे विद्यार्थी आहेत म्हणजे पहिली ते चौथीपर्यंत किंवा पाचवीत पण काही मुलं येतात, तर या विद्यार्थ्यांसाठी मुलांसाठी कब आणि मुलींसाठी बुलबुल असा बेसिक अभ्यासक्रम त्यामध्ये समाविष्ट केलेला आहे. आणि हा सगळ्याच जगांमध्ये नाही आहे, परंतु आपल्या भारत देशामध्ये हा अभ्यासक्रम चांगल्या पद्धतीने सुरू आहे. त्याचबरोबर पाचवीपासून म्हणजेच 10 वर्षाच्या पुढं 11व्या वर्षापासून ते 16-17व्या वर्षापर्यंत म्हणजेच 10वी 11वीपर्यंत विद्यार्थ्यांसाठी स्काऊट आणि विद्यार्थिनींसाठी गाईड हा अभ्यासक्रम आहे. हा अभ्यासक्रम आहे खरं आपल्या शाळांमध्ये ज्या वेळेला शिक्षक तुमचा हा अभ्यासक्रम शाळेमध्ये शिकवायला विद्यार्थ्यांना सुरू करतात, तर अशा विद्यार्थ्यांना पहिल्यांदा प्रथम सोपान, द्वितीय सोपान, तृतीय सोपान आणि राज्य पुरस्कार. हा राज्य पुरस्कार हा राज्यस्तरावरती राज्यपालांच्या सहीचं सर्टिफिकेट त्यांना दिलं जातं, म्हणजे हा राज्य पुरस्कार आहे. त्याचबरोबर राज्य पुरस्कार जे विद्यार्थी पूर्ण करतात अशा विद्यार्थ्यांना राष्ट्रीय पुरस्कारासाठी नॉमिनेट केलं जातं आणि असे राष्ट्रीय पुरस्काराचा अभ्यासक्रम ज्या वेळेला विद्यार्थी पूर्ण करतात आणि तो यशस्वीपणानं पूर्ण करतात, नॅशनल ट्रेनिंग सेंटर जे असतं आपल्या राज्यामध्ये भोर पुणे जिल्ह्यामध्ये आणि नागपूर इथे रामबाग असे 2 ठिकाणी नॅशनल ट्रेनिंग सेंटर आहेत. अशा ट्रेनिंग सेंटरमध्ये राष्ट्रीय स्तरावरची राष्ट्रपती पुरस्कार परीक्षा घेतली जाते आणि या परीक्षा तोंडी, लेखी आणि प्रात्यक्षिक अशा 3 स्वरूपात परीक्षा होतात. 3 दिवसांची निवासी परीक्षा असते ही. आणि अशा परीक्षेच्या माध्यमातून विद्यार्थी जे पात्र होतात अशा विद्यार्थ्यांना आपल्या भारताच्या ज्या महामहिम राष्ट्रपती आहेत, सध्याचे राष्ट्रपती कोण आहेत आपल्या भारताच्या? कुणाला येते का उत्तर? येस, अगदी बरोबर, द्रौपदी मुर्मू आत्ताच्या ज्या राष्ट्रपती आहेत, तर त्यांच्या हस्ते किंवा त्यांच्या सहीचं सर्टिफिकेट दिलं जातं. काही निवडक विद्यार्थ्यांना तिथं दिल्लीच्या प्रोग्राममध्ये सहभागी होण्याची संधी दिली जाते. कधी कधी आपल्या राज्यातल्या विद्यार्थ्यांचा सुद्धा कोटा, म्हणजे तो कोटा ठरलेला असतो, किती विद्यार्थ्यांनी प्रत्येक राज्यातल्या किती विद्यार्थ्यांनी तिथं उपस्थित राहायचं. तर अशा पद्धतीनं राष्ट्रपतींच्या सहीचं सर्टिफिकेट हा सर्वोच्च राष्ट्रीय पुरस्कार शालेय वयामध्ये विद्यार्थ्यांना मिळू शकतो. आणि पहिली ते चौथी असू दे किंवा कब बुलबुल असू दे किंवा स्काऊट गाईड असू दे, विद्यार्थ्यांना 10वीपर्यंतच्या वयामध्ये राष्ट्रीय पुरस्कार मिळवून देणारा स्काऊट गाईड हा एकमेव अभ्यासक्रम आहे. त्यामुळं आपला जर हा अभ्यासक्रम व्यवस्थितपणानं जर राबवला आणि विद्यार्थ्यांनी पण तो तन्मयतेने केला, पालकांनी त्याला सहकार्य केलं, तर अतिशय स्तुत्य उपक्रम हा आहे. आणि या राष्ट्रपती पुरस्काराची किंमत सुद्धा खूप महत्त्वाची आहे. तो पुरस्कार ज्या विद्यार्थ्यांना मिळतो असे विद्यार्थी 18 वर्ष पूर्ण झाल्यानंतर ज्या वेळेला नोकरीच्या शोधात, आता नोकऱ्या लवकर 18 वर्षापासून सुद्धा उपलब्ध आहेत, 12वी झाल्यानंतर त्यांना स्काऊट किंवा गाईड या क्षेत्रामध्ये ज्यांनी राष्ट्रीय पुरस्कार म्हणजे राष्ट्रपती पुरस्कार जो ज्यांनी प्राप्त केलाय अशा विद्यार्थ्यांसाठी रेल्वे विभागामध्ये 3% आरक्षण आहे. म्हणजे खास स्काऊट गाईडचे विद्यार्थी आहेत असे पुरस्कार प्राप्त करणाऱ्यांना रेल्वेमध्ये मुद्दामून जागा राखीव ठेवलेली आहे. आणि रेल्वे सर्वांना माहीत आहे की सेंट्रल गव्हर्नमेंटचा हा उपक्रम आहे आणि याला अतिशय चांगल्या प्रकारे पगार मिळतो, चांगल्या दर्जाची पदं त्यांच्यासाठी उपलब्ध असतात. आणि अशी जर माहिती जर आपल्याला शाळेतूनच मिळाली तर तुम्ही मोठ्या पदावरती, आपल्या गावात जवळच रेल्वे स्टेशन आहे आणि या रेल्वेचे फायदे आपण बघतो, कमी वेळामध्ये खूप लांबपर्यंत आपण जाऊ शकतो. आणि या रेल्वेच्या प्रवासाची जर सर्व्हिस आपल्याला मिळाली तर कायमचा रेल्वे प्रवास मोफत आहे आणि चांगल्या पद्धतीचं आपलं जीवन, पुढचं जीवन सुद्धा व्यतीत होऊ शकतं. तर त्याचा फायदा चांगल्या प्रकारे करून घेतला पाहिजे. तर अशा या स्काउट गाईडचं महत्त्व खूप आहे. फक्त नोकरी लागण्यापुरतंच नाही तर आपल्या जीवनामध्ये सर्वात महत्त्वाची शिस्त येते. स्काउटचे नियम तुम्हाला माहिती आहेत, वचन तुम्ही ऐकलंय. आमच्या पहिली ते चौथीच्या विभागामध्ये कब आणि बुलबुल यामध्ये आहे की कब वडीलधाऱ्या माणसांचे ऐकतो आणि दुसरा नियम आहे कब स्वच्छ आणि विनयशील असतो. बघा, हे दोन नियम जर आपण आयुष्यभर जर पाळले, हे स्काउटचाच छोटा गट आहे कब आणि बुलबुल, तर हे दोन नियम जर आपण व्यवस्थितपणानं पाळले तर आपण कायमस्वरूपी आपण एक चांगला नागरिक, चांगले सुसंस्कार असणारा नागरिक आपण होऊ शकतो. बघा, कब किंवा स्काउट वडीलधाऱ्या माणसांचे ऐकतो. आता वडीलधारी माणसं म्हणजे कोण? तर आपले आई वडील. फक्त आई आणि वडील वडीलधारी माणसं आहेत का? आपल्यापेक्षा एक वर्षानं मोठे असणारे जे कोणी नागरिक आहेत भारतातले, हे सगळे आपले वडीलधारी माणसं आहेत. आपला मोठा भाऊ, मोठी बहीण, आपले शेजारी, शेजारचे काका असतील, काकी असतील, किंवा आपल्या अनोळखी कोणी आपल्यापेक्षा वयानं मोठं जी व्यक्ती आहे त्यांच्याशी जर आपण आदरानं वागलो, सहकार्यानं वागलो, त्यांना कोणती मदत आवश्यक आहे. आता एक उदाहरण सांगतो. आपल्या घरी आजी आजोबा असतात. काही आजी आजोबा सुदृढ असतात, पण काही जणांना या वयामध्ये आजार असतो, काहीतरी त्रास होत असतो, त्यांची औषधं चालू असतात. तर त्यांना नियमितपणानं वेळच्या वेळेला गोळी देणं, रात्री झोपताना गोळी असेल किंवा त्यांना रस्ता ओलांडण्यासाठी किंवा त्यांना बाहेर घरातून बाहेर फिरायला जाण्यासाठी त्यांच्यासोबत जाणं, त्यांना कामामध्ये मदत करणं. आता आपले आई वडील आहेत, या आई वडिलांना घरच्या कामामध्ये मदत करणं, शेतीच्या कामामध्ये मदत करणं हे आपलं कर्तव्य आहे. आणि हे आपण कर्तव्य आपण जर केलं तर आपण आपल्यावर चांगले संस्कार होतात आणि हेच स्वतःच्या प्रगतीसाठी कारणीभूत ठरतात. आता तुम्ही सर्वांनी स्कार्फ घातलेला आहे, हो की नाही? या स्कार्फमध्ये खालच्या बाजूला गाठ मारलेली आहे. त्या गाठीचा उपयोग माहिती आहे का तुम्हाला?
तर ही जी गाठ आहे कुणाला माहिती आहे?
सहावीला सांगितलेले की गाठ केव्हा बांधतो आपण?
या गाठीचा गाठ कधी बांधायची? का ते छान दिसतं, हलत नाही म्हणून आपण गाठ नाही मारत, याचा काहीतरी एक उपयोग आहे.
येते का? हात वर करा.
या येस, जरा मोठ्या सांग. चांगलं काम केल्यानंतर, अगदी बरोबर आहे.
सत्कृत्य म्हणतात त्याला.
चांगलं काम याच्यासाठी शब्द आहे सत्कृत्य. सत म्हणजे चांगलं, कृत्य म्हणजे काम. ज्या वेळेला आपण कोणतंही चांगलं काम करतो, आपल्या मनाला पटतं, ज्या वेळेला म्हणतो आपण की मी हे चांगलं काम केलंय, त्याला आपण सत्कृत्य म्हणतो. मग दिवसभरात किती सत्कृत्य करायची असतात? एक करायची, दोन करायची का तीन करायची? किती करता येतात सत्कृत्य? दिवसभरात आपण कितीही सत्कृत्य करू शकतो, त्याला मर्यादा नाही. चांगलं वागायचं दिवसात आपण एकदाच ठरवतो का? नाही, मी दिवसभरात एकच चांगलं काम करेन असं म्हणत नाही आपण कधी. आपण कितीही वेळा चांगलं काम करू शकतो आणि चांगलं काम करण्यासाठी कोणतीही मर्यादा ठेवलेली नाही. सकाळी उठल्यानंतर घरातला केर काढतो. बरीच मुलं आमच्या शाळेतली पहिली ते चौथी मधली मुलं केर काढायला सांगितलं की पळून जायची, दुसरं काहीतरी करत बसणार, लपून बसणार. पण त्यांना मी ज्या वेळेला वर्गातला केर काढायला लागलो त्यावेळेला त्यांना वाटायचं, सर तुम्ही कशाला केर काढताय, आम्ही काढतो की. असं म्हटल्यानंतर मग मुलांना लक्षात यायचं की कोणतंही काम म्हणजे घरातला केर काढणं हे काय मुलींची कामं नाही आहेत, आपलं घर आहे. त्यामुळे आपल्या घरात आपण स्वच्छता ठेवणं, आपल्या वस्तू असतील त्या जिथल्या तिथं ठेवणं. आता कपडे वाळत घातल्यानंतर घरात मम्मीनं आणायचे का किंवा आपल्या बहिणीनं आणायचे का? नाही, तर आपण सुद्धा ही कामं करू शकतो. ज्यांच्या त्यांच्या कपड्याच्या घड्या, पप्पांचे कपडे असतील, मम्मीचे कपडे असतील, आपले कपडे असतील, व्यवस्थित घड्या करून कप्प्यामध्ये जिथल्या तिथं ठेवणं. आपले जे शूज आहेत, सँडल्स आहेत, हे शू रॅकमध्ये म्हणजे चप्पलचं जे स्टँड असतं त्यामध्ये व्यवस्थितपणानं ठेवणं. म्हणजे फक्त घरी नाही करायचं, सत्कृत्य फक्त घरात करायसाठी नाही, घरात, शाळेत आणि बाहेर आपण सगळीकडे सत्कृत्य करू शकतो. आता शाळेत आल्यानंतर काय करायचं? शाळेत आल्यानंतर शिस्तीत, आता तुम्ही जी शिस्त दिसते उभे राहण्याची, हे सुद्धा एक सत्कृत्यच आहे, शिस्त पाळणे. मग शिस्त पाळणे म्हणजे शाळेत सुद्धा चप्पल आपण काही वेळेला हॉलमध्ये जाताना बाहेर ठेवतो, तर ती ठेवताना सुद्धा एकदम शिस्तीत ठेवायची. त्यावरून आपली किती शिस्त आहे, आपल्यावर किती चांगले संस्कार झालेले आहेत हे आपल्या सर्वांना समजतं. असे अनेक फायदे या स्काउटमुळे मिळतात. स्काउटमुळं आपलं जीवन सुसह्य होतं, म्हणजे जीवन सोपं होतं. जीवनामध्ये काही अडचणी आल्या तरी सुद्धा आपल्याला त्यावर मार्ग काढता येतात. आता आपल्याला समजा अनोळखी प्रदेशात गेलो, अनोळखी प्रदेश म्हणजे कोणता, की ज्या गावामध्ये, ज्या प्रदेशामध्ये, ज्या ठिकाणी आपण कधीच गेलेलो नाहीये, अशा ठिकाणी गेल्यानंतर सुद्धा आपल्याकडं काही वस्तू असणं गरजेचं आहे. तर त्यामध्ये बघा, समजा तुम्ही एखादे डोळे बांधून तुम्हाला एखाद्या कुठल्या तरी जंगलामध्ये नेलं आणि सांगितलं की आता तुला जंगलातून बाहेर पडायचंय, जंगलातून बाहेर पडायचंय, बाहेर कसं पडायचं आपण? कुठल्याही दिशेला आपण जर गेलो तर चालेल का? तर आपल्याला त्या प्रदेशाची किमान दिशा तरी ओळखली पाहिजे, व पूर्वेला जायचंय का पश्चिमेला जायचंय. तर त्यासाठी आपल्याला दिशा ओळखण्यासाठी एक छोटंसं यंत्र असतं. कोणाला माहिती आहे? दिशा ओळखण्यासाठी कोणतं एक यंत्र असतं छोटंसं, त्याला लाईट, येस, कंपास. कंपास म्हणजे होका यंत्र. आता तुम्ही म्हणाल कंपास म्हणजे कंपास पेटीतलं कंपास का? नाही, तर कंपास या शब्दाचे दोन अर्थ आहेत. कंपास बॉक्स, कंपास बॉक्स मध्ये कंपास असतो म्हणजे काय असतो? आणि त्या विद्यार्थ्यांनी सांगितलं तो कंपास. कंपास म्हणजे होका यंत्र, त्याला दुसरं नाव आहे दिशादर्शक यंत्र. तर ते दिशादर्शक यंत्र छोटंसं असतं. तुम्ही आता आज उरूस लांब आहे, पण उरुसामध्ये जे वेगवेगळे स्टॉल असतात त्यामध्ये एक छोटंसं होका यंत्र पण असतं, 100 रुपयाला मिळतं, पण ते आयुष्यभर आपल्याला उपयोगी पडतं आणि ते कधीही बंद पडत नाही. घड्याळातले सेल बंद पडतात, पण ते होका यंत्र कधीच बंद पडत नाही. का माहिती? होका यंत्र बंद का पडत नाही? कारण त्यामध्ये सेल नसतो. मग काय असतं त्यात? येस, कुणाला माहिती आहे होका यंत्रात काय असतं? मॅग्नेट, बरोबर आहे, चुंबक सुई, मॅग्नेटिक निडल. तर त्याद्वारे आपल्याला मॅग्नेटचा जो गुणधर्म आहे, चुंबकाचा गुणधर्म काय आहे, तो चुंबक सुई नेहमी कोणती दिशा दर्शवते, कोणत्या दोन दिशेत स्थिर असते? दक्षिण उत्तर, है की नाही? म्हणजे नॉर्थ अँड साऊथ ह्या दोन दिशांना ती स्थिर असते. त्यावरून आपल्याला बाकीच्या इतर सर्व दिशा समजतात. तर स्काउटचे विविध उपक्रम आहेत. मुलींसाठी खूप चांगले चांगले उपक्रम आहेत, मुलांसाठी आहेत. ज्या वेळेला बाहेर जाण्याचा ज्या वेळेला प्रसंग येतो, बाहेर राहण्याचा ज्या वेळेला प्रसंग असतो, त्यामध्ये तंबूमध्ये राहणं आणि आपल्या आईवडिलांना सोडून राहणं हा एक खूप एक मुलांसाठी एक रोमांचकारी एक प्रसंग असतो. आणि तिथं गेल्यानंतर तिथल्या वातावरणात आपण मिळतळ जुळतळ राहणं, तिथल्या वातावरणाशी सहभागी होणं आणि तिथं चांगल्या प्रकारे कार्य करणं हे खूप गरजेचं असतं. आपल्या स्काउट अंतर्गत वेगवेगळे उपक्रम आहेत. त्यामध्ये आहे ग्राम स्वच्छता अभियान. आपल्या गावामध्ये वेगवेगळे मंदिर परिसर असेल, ग्रामपंचायत परिसर असेल किंवा ज्या ठिकाणी कचरा जास्त होतो अशा ठिकाणी सुद्धा आपण जाऊन स्वच्छता केली तर ते एक राष्ट्रीय कार्यामध्ये आपण सहभागी होतो.
आणि राष्ट्रीय कार्यात सहभागी झाल्याचा आनंद एक चांगला असतो आणि एक आपल्याला समाधान मिळतं. तर अशी अनेक कामं आपण स्काऊट अंतर्गत करू शकतो. रक्तदान शिबिराच्या ठिकाणी सहकारी म्हणजेच त्याला व्हॉलेंटियर म्हणून आपण स्वयंसेवक म्हणून उपयोगी पडतात. आठवी नववीची मुलं पूर्वीच्या काळामध्ये मला आठवते दहावीच्या वेळेला स्वयंसेवक असायचे आणि ते पाणी द्यायसाठी ते विद्यार्थी असायचे. तर अशा वेगवेगळ्या ठिकाणी जिथं शिस्त लावणं गरजेचं आहे, समजा यात्रा आहे तर यात्रेच्या ठिकाणी सुद्धा काही माहिती देण्यासाठी किंवा आरोग्य पथक असतं, अशा ठिकाणी सुद्धा स्काउटच्या विद्यार्थ्यांची गरज असते आणि शासन अशा वेळेला विद्यार्थ्यांना शाळेला निमंत्रित करतं, अशा तुमच्या विद्यार्थ्यांची, स्काउटच्या विद्यार्थ्यांची आम्हाला गरज आहे, तेव्हा प्लीज आम्हाला सहकार्य करा. तर एक आपण राष्ट्रीय कामात सहभाग झाल्याचं आपल्याला एक आनंद आणि समाधान हे खूप वेगळं असतं. तर अशा या स्काऊट गाईड अंतर्गत तुम्ही सर्वजण सहभागी झाला त्याचा आम्हाला खूप आनंद आहे आणि माझ्या हस्ते ध्वजारोहण झालं आणि याबद्दल मला खूप कौतुक वाटतं तुम्हा सर्वांचं. मला निमंत्रित केल्याबद्दल शाळेचे आणि नार्वेकर मॅडम, तुम्हा सर्व विद्यार्थ्यांचे खूप खूप धन्यवाद मानतो आणि माझं छोटंसं मनोगत संपवतो. Thank you.
11 March 2024, हां 25, सॉरी 25, श्री पार्वती खेमचंद माध्यमिक उच्च माध्यमिक विद्यामंदिर या विद्यालयात स्काऊट वचनविधी पार पडला. खरं तर औपचारिकता अगोदरच करायला पाहिजे होती, दिलगिरी व्यक्त करतो सर. या ठिकाणी प्रमुख पाहुणे म्हणून ध्वजारोहणासाठी आपण प्रसाद हसबनीस सर, जे एक उपक्रमशील शिक्षक म्हणून पूर्ण जिल्ह्यामध्ये नव्हे तर राज्यभर त्यांचं नाव आणि कौतुक आहे, ते इथे उपस्थित आहेत. मी विद्यालयाच्या मुख्याध्यापिका सौ थोरात मॅडमना विनंती करतो की सरांचं पुष्प देऊन त्यांचं स्वागत करायचं आहे. ठीक आहे. गाईडच्या प्रमुख सौ नार्वेकर मॅडम यांच्या शुभ हस्ते सरांना रोप देऊन त्यांचं स्वागत करायचं आहे. वृक्ष हे निर्मितीचं एक महान असं उदाहरण आहे. सरांच्या हातून असेच वेगवेगळे उपक्रम, त्याची निर्मिती होत राहो, त्यांचं नाव असं उज्ज्वल होत राहावं अशी शुभेच्छा त्यांना आपल्या विद्यालयाकडून, तुमच्या सर्व स्काउट गाईडकडून मी देतोय. धन्यवाद सर.